Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa twenty four news. Osmanabad प्रतिनिधी समाधान मतेसह. उस्मानाबाद तालुक्यातील चिखलीमध्ये बरेच पिढ्यानपिढ्या प्रलंबित असलेला चिखली सारोळा शिव रस्ता या रस्त्याचे काम अतिवेगाने करण्यात येत आहे. हे काम रोजगार हमी अंतर्गत व तसेच ग्रामपंचायत कार्यालय चिखलीचे सर्व सदस्य व जाधव वस्तीतील सर्व नागरिक यांच्या सहकार्याने काम जलद गतीने होत आहे. तसेच या कामासाठी श्री चेतन वाठवडे, तानाजी जाधववर सरपंच व उपसरपंच यांच्या मार्गदर्शनाखाली कामास सुरुवात केली आहे. या कामाचे भूमिपूजन महादेव प्रल्हाद जाधव, अंगद कोळपे, सचिन जाधव, समाधान जाधव, विकास जाधव, शिवाजी पोंदे, विजय पुरी, सतीश कोळपे, राहुल काळे इत्यादी ग्रामस्थ उपस्थित होते.
तर आज या ठिकाणी चिखली सारोळा शेतरस्ता जोडणारा हा रस्ता वर्षानुवर्षी प्रलंबित राहिलेला होता आणि आजपर्यंत ह्या रस्त्याकडे कुणीही लक्ष दिलेलं नव्हतं. तरी आता चिखली गावातील ग्रामपंचायतने नवीन आलेली बॉडी, या बॉडीने पूर्णतः लक्ष घालून हा रस्ता रोजगार हमी योजनेमधून मंजूर करून आणि हे काम सुरू केलेले आहे. तरी ह्या जाधव वस्तीकडील सर्व शेतकऱ्यांनी अत्यंत चांगल्या रीतीने प्रतिसाद दिलेला आहे, त्यामुळे ह्या रस्त्याचे काम चालू झालेले आहे. धन्यवाद.
बऱ्याच का वर्षांनी कामाला सुरुवात झालेली असून इथे येथील नागरिकांचा प्र प्रचंड प्रतिसाद असून काम जोमात सुरू आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.